राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप, हा पक्षसुद्धा फुटणार. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर या पक्षातसुद्धा मोठी बंडखोरी झालेली आहे आणि या पक्षातील मोठा नेताच फुटून त्याचा वेगळा पक्ष त्यांच्या त्याच पक्षातील सहकारी घेऊन काढणार आहे. नेमकं झालंय काय, राज्यात कोणता हा तिसरा पक्ष फुटणार आहे ते आपण बघूया. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सोडून एकनाथ शिंदेंनी दुसरी शिवसेना निर्माण केली. त्यानंतर शरद पवारांना सोडून अजित पवारांनी राष्ट्रवादीसुद्धा घेतली. आता राज्यात shivsangram पक्ष विनायकराव मेटे यांचा त्यांचे अध्यक्ष ज्योतिताई मेटे यांना सोडून राज्याचे शिवसंग्रामचे अध्यक्ष तानाजीराव शिंदे यांनी सांगितलं की मी नवीन पक्ष काढत आहे व सगळे जुने सहकारी घेऊन त्यांनी रायगडावर शिवरायांचं दर्शन घेऊन घोषणा केली व त्यानंतर ज्योतिताई मेटे यांना सोडून आम्ही नवीन पक्ष स्थापणार आहोत असंही त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे shivsangram पक्षातसुद्धा उभी फूट पडल्याने आता ज्योतिताई मेटे पुढे विधानसभेला काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे तानाजीराव शिंदे नवीन कोणता पक्ष काढून कोणाला पाठिंबा देतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्यात हे पक्षफुटीचं ग्रहण भाजपामुळे लागलं आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. धन्यवाद.